संत गाडगेबाबा यांनी अंध, अपंग, कुष्ठरोगी तसेच निराश्रित लोकांसाठी सुरू केलेला अन्नदान वस्त्रालयाचा उपक्रम आजही अविरतपणे सुरू आहे. यावर्षीही या उपक्रमात मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला आहे. यासोबतच पूर्णा नदीकाठी असलेल्या तीन घाटांच्या सफाईचाही उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं श्री गाडगे महाराज लक्ष्मीनारायण ट्रस्ट संस्थान श्री क्षेत्र हनुमान इथं गेल्या आठ दिवसांपासून स्वच्छता मोहीम सुरू आहे. पूर्णा नदीच्या पुरामुळे स्वच्छ झालेले घाट आणि परिसर हा स्वच्छ करण्याचं काम संस्थेचे प्रमुख बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून त्यावेळेस बांधलेले नदी काठ पाच घाट भरलेले आहे. त्यामध्ये दोन घाट भातकुली तालुक्यातील ऋणमोचन या गावाच्या बाजूनं तर तीन घाट श्री क्षेत्र मोचन अमला या बाजूनं उभारलेली आहे. चार फेब्रुवारीला दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा कार्यक्रमाचं आयोजन असल्यानं एका महिन्यात या ठिकाणी सातत्यानं राहणारे वसंतराव देशमुख मूर्तिजापूर हे स्वतः गाडगेबाबांचे सेवक मंडळींना घेऊन स्वच्छता करण्याचं काम करीत आहे. घाट हा पूर्णा नदीच्या पुरामुळं घाट हा पूर्णा नदीच्या पुरामुळं मातीमध्ये दिसेनासा झाला आहे आणि त्यामुळं या तिन्ही घाटांची साफसफाई करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे.